आज रविवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस. आज मी आलेलो आहे नगर शहरातील नंदनवन लॉन्स येथे. मी गेले कित्येक वर्षापासून या दिव्यांग बांधवांसाठी कार्य करत आहे. हे कार्य करत असताना अनेक लोकांचा मला सहवास लाभला, अनेक लोकांचं मार्गदर्शन लाभलं, अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने मला मदत देखील केली. आणि असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय कैलासवासी महेशजी भागवत. दोन्ही डोळ्यांनी दृष्टीहीन असलेले हे व्यक्तिमत्व नगर शहरामध्ये जिल्हा परिषद तिथे कार्यरत होते. दोन हजार तीनला जेव्हा मी इकडे नगरमध्ये नेटकंच सामाजिक क्षेत्रामध्ये मी माझं पाऊल टाकलं होतं आणि त्यावेळी त्यांचा माझा संपर्क आला. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे कुठलीही व्यक्ती गेल्यानंतर दहाव्या दिवशी त्याचा दहावा म्हणजेच दशक्रिया विधी केला जातो. परंतु आदरणीय भागवत सरांच्या बाबतीत त्यांचे जे काही प्रियजन आहेत किंवा त्यांनी जे काही आजपर्यंत ज्या लोकांना मदत केली असेच म्हणजे एकतर नगर शहरातील अनाम प्रेम संस्था जी अंधबांधवांसाठी कार्य करते आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संस्था ही देखील दृष्टीहीन बांधवांसाठी काम करते. तर त्या लोकांनी आज इथे त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त संगीतमय श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी आज इथे आलेलो आहे.
बाळासाहेब लोंढे सर आणि सुनील बाचकर यांनी देखील व्यासपीठावर यायचे पुष्पहार अर्पण करण्यासाठी. विनायक धूत त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रतिमेला पुष्पवृष्टी पुष्पहार अर्पण करत आहेत. आणि आता आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात करण्याअगोदर सर्वांनी उभे राहून आपण त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करतो की आपापल्या जागेवर सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि दोन मिनटं शांत उभं राहून आपण महेशजींना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करत आहोत. ओम शांती शांती शांती. सर्वांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय. एक चांगला मित्र हरपल्याची जाणीव सगळ्यांना आहे. आता यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. सुरुवातीला एक अभंग होईल आणि त्यानंतर पुढचा जो कार्यक्रम आहे ते निलेश शिंदे आणि सर्व सहकारी हँडल करतील.
शनिवारी दिनांक एक सहा दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या सगळ्यांवरतीच हा दुःखाचा डोंगर कोसळला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आपण सगळे या शोकाकुल वातावरणात आहोत. पण यातून बाहेर पडण्याची एक आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण ईश्वराला प्रार्थना करूयात की सगळ्या कुटुंबियांना यातून सावरण्याची बुद्धी, धा एक साहस परमेश्वर देवो. आपण सगळेच जण पोरके झालो आहोत. खरं तर मला जड अंतकरणाने सांगावंसं वाटतं की असा एकही कार्यक्रम झाला नाही, संगीत कार्यक्रम, की त्यात आमच्यासोबत महेशजी नव्हते, ज्यांनी मला नगरमध्ये आणलं आणि आज या ठिकाणी मी आज तुमच्यासमोर जो आहे तो सगळं त्यांच्यामुळे. पण आज हीच ती दुर्दैवी वेळ की त्यांच्याशिवाय आम्ही हा कार्यक्रम या स्टेजवरून करतो आहोत. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग मी आपणासमोर सादर करतोय. मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, पुनरपि संसार येणे नाही, पुनरपि संसार येणे नाही, येणे नाही. मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तुझा वास व्हावा, तुझा वास व्हावा, तुझा वास व्हावा वैकुंठासी, तुझा वास व्हावा वैकुंठासी, वैकुंठासी. मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, पुनरपि संसार येणे नाही, पुनरपि संसार येणे नाही, येणे मन हा मगरा अर्पुणीश्वरा, मन हा मगरा अर्पुणीश्वरा, मन हा मगरा अर्पुणीश्वरा.
सो जितकं मला गाता येईल तितकं मी प्रस्तुत करेन. त्याच्या आधी मी फक्त दोन लाईन्स गाते, नंतर मी सरांच्या आवडीचं असं काहीतरी सादर करेन तुमच्यासमोर. ज्यांच्यामुळे आम्ही घडलो, ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो, ज्यांच्यामुळे आम्ही घडलो, ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो, आज आठवते मला सारे जुने. या ना महेश सर आमच्यासाठी, या ना महेश सर आमच्यासाठी, तुम्हा विना स्टेज वाटे सुने. या ना सर पुन्हा आमच्यासाठी, तुम्हा विना स्टेज वाटे सुने.
तुम्ही इथं बसलेले दिसताय मला, त्या पिशवीत हात घालून तुमची लगबग मी बघतोय. या ना तुम्ही खरं महेश सर, तुमचा आवाज त्यांची जी लगबग आहे सगळ्या याच्यात गोष्टीतली, ते जेव्हा कोरस असायचा तेव्हा आता मला एकदम लक्षात आलं की त्यांची इतकी धावपळ असायची की ते लगेच, तुम्हाला सगळ्यांना गायकांना आठवत असेल की ते हाताने लगेच पटपट पटपट हे करायचे, असे खुणा करा हे करायचे की ते मला तर गाय कोरस म्हणायचंय.
काय महेश सर, तुमच्या या अकाली जाण्याने आम्ही खूप पोरकं झालो. खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुमच्या जेव्हा फोन यायचा, माने सर आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला मुलांसाठी ह्या गोष्टी करायला लागणार आहेत, आपल्याला कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये हे करावं लागेल, अशी प्रत्येक तळमळ जी असते ती कशाची असते ती त्यांच्या फोनवरून जाणवायची. नवीन नवीन गोष्टी काय आत्मसात करायच्या असतील, कुठलंही काय सॉफ्टवेअर आलं असेल, काही गॉगल आले असतील, ती स्टिक आली असेल, ती पहिल्या प्रथम आपल्याकडे कसे येईल आणि आपल्या मुलांना त्याचा फायदा कसा करून घेता येईल याची जी हे हे जे आहे ना आतून, म्हणजे सगळ्यांना मदत करण्याचा जो स्वभाव आहे ना तो आतून असावा लागतो, तो काय लादून नाही येत कुणाकडनं, तो आतून असतो. आणि त्यांचं महेश सरांचं प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष असायचं. फक्त नगरपुरतंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा मित्रपरिवार, त्यांनी मदत केलेली लोकं जी आहेत सगळी ह्या क्षेत्रामधले, दिव्यांग क्षेत्रामधील लोकं, प्रत्येकजण त्यांच्याशी जोडलेला गेलेला होता. नुसतंच सांगीतिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार जिल्हा परिषदमध्ये जिथं ते काम करायचे तिथं पण मी बघायचो ना की त्यांची जी त्यांना जे वेळेचं भान असायचं, मी ह्या वेळेत जायलाच पाहिजे, प्रत्येक जो कार्यक्रम असेल तरीसुद्धा आपल्या वेळेमध्ये कसे पोहोचता येईल किंवा सुट्टी जी आहे ती म्हणजे आता काही इथं मला वाटतं जिल्हा परिषदचे काही आहेत इथं त्यांच्यासोबत त्यांनी काम केलं, तर त्यांच्या लक्षात येत असेल की कामाच्या प्रती त्यांची जी निष्ठा होती ती किती जबरदस्त होती. आता दुर्दैवाने महेश सरांच्या अकाली ह्या एक्झिटने इतके सगळे प्रश्न उभा केलेले आहेत ना, म्हणजे सर्वांसमोरच, कुटुंबियांसमोर तर आहेतच, आज भैयांना बघतो, आज मंगलताईंना बघतो मी, ज्ञानेशजींना बघतो, योगेशजींना बघतो, सर्व भगवा पूर्ण भागवत परिवार जो आहे तो परिवार कोलमडून गेलेला आहे अक्षरशः. मला ते त्याच्यावरूनच आठवलं, त्या बऱ्याच वेळेला आम्ही त्यांना सोडायला जायचो, मी आम्ही मी आणि माने मॅडम असायचो, प्रोग्राम झाल्यानंतर ते म्हणायचे मला सोडवण्याची सोय करा बरं का, तर मी सोडवायला जायचो आम्ही. तर त्या त्या गेटवरून ते चढून जायचे आणि ते इतक्या ह्याच्याने जायचे, मी सुद्धा आम्ही सगळे आश्चर्यचकित करायचो की कसं काय हे महेश सरांना जमतो बाबा, काय हे. ह्या त्या माणसाकडे एक वेगळंच ऊर्जा होती, एक वेगळीच निष्ठा होती, एक प्रत्येक कामाप्रती जो आदर होता ना त्यांचा की बाबा कोणतंही काम कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर तो खरंच आपण सर्वांनी त्यांना घेणं ही खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल.
एक सुंदर खूप खूप सुंदर असं प्रसिद्ध गाणं आहे, दाटून कंठ येतो.
त्याच गाण्याचा आधार घेऊन म्हणजे एक गाणं तयार केलेलं आहे. स्वरदीप सांस्कृतिक मंच असा हा पुण्यातला ग्रुप आहे आमचा. त्या ग्रुपच्या थ्रू श्रद्धांजली महेश सरांना. ते गाणं दाटून कंठ येतो ते पाठवणीचं गाणं होतं, पण हे आठवणीचं गाणं आहे. प्रयत्न करतो की सर्वांना ते आवडेल. फक्त त्या गाण्याची पहिली लाईन दाटून कंठ येतो एक शब्दच उचललेला आहे, बाकी सर्वस्व गाणे गाणं वेगळं गाणं आहे. हे कसं बघा. दाटून कंठ येतो या आठवणीत आपल्या, दाटून कंठ येतो या आठवणीत आपल्या, दाटून कंठ येतो या आठवणीत आपल्या. स्वर साधनेचा मेरू, स्वर साधनेचा मेरू गेला गगनी कुठल्या, दाटून कंठ येतो या आठवणीत आपल्या. स्वर साधनेचा मेरू, स्वर साधनेचा मेरू गेला गगनी कुठल्या, दाटून कंठ येतो या आठवणीत आपल्या.
महेश म्हणायचा, अरे तू पण काहीतरी म्हण, आता काय म्हणणार ना आपण, आम्ही आपले इतनी शक्ती वगैरे म्हणायचो, पण महेशचा आग्रह मग आम्ही कधी कधी म्हणायचो. तुकडोजींचं भजन आहे. हर देश में तू, हर वेश में तू, तेरा तेरे नाम अनेक तू एक ही है. हर वेश में तू, हर देश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. हर हर देश में तू, हर वेश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. तेरी रंगभूमि यह विश्व भरा, हर खेल में खेल में ही तू है. हर देश में तू, हर देश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. सागर से सागर से अणु परमाणु बना, हर जीव जगत का रूप लिया, कहीं पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा तो एक ही है. हर देश में तू, हर वेश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. तेरी रंगभूमि यह विश्व भरा, हर देव में भेद में तू ही तू है. हर देश में. धन्यवाद.
नमस्कार. मी खरं तर बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांसाठी काम करतो आणि इथे सगळे जे दृष्टीहीन बांधव आहेत ते आपल्या आदरणीय महेश सरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे उपस्थित आहे. त्यात मी देखील एक. मगाशीच आदरणीय माने सर म्हणाले की आपल्या महेशदादांचा जो परिचय आहे किंवा त्यांचं जे काम आहे संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेलं आहे. तर इथे मला वाटतं सगळे जवळजवळ सगळे नगर शहरातलेच दिसतात. मी स्वतः जुन्नरहून इथे आलेलो आहे. कारण तुम्हाला मला सांगायला एक अगदी मनापासून असं सांगावंसं वाटतं की दोन हजार तीनला जेव्हा मी मतिमंद मुलांचं डी एड केलं आणि मी ते स्नेहालयामध्ये काम करत होतो आणि ते काम करत असताना आत्ता जे आपले आदरणीय बाबा म्हणजे आपले गिरीशजी कुलकर्णी यांचा सगळ्यांनाच आशीर्वाद आहे, तसाच आशीर्वाद मलाही लाभला आणि त्या अनुषंगाने मी आता इथे मतिमंद मुलांसाठी काम करतो. परंतु हे काम करत असताना मी एक कलाकार आहे आणि त्यामुळे म्हणजे जेव्हा दिव्यांग क्षेत्रामध्ये येण्या अगोदर मी कलाकार होतो किंबहुना आत्ताही आहे आणि मला नेहमी रुखरुख वाटायची की एका सामाजिक कार्यकर्त्याची आणि एका कलाकाराची ही पर्सनॅलिटी वेगळी असते आणि माझी पर्सनॅलिटी सामाजिक कार्यकर्त्याची अजिबात नव्हती आणि मला ख नेहमी खेद वाटायचा. परंतु जेव्हा आदरणीय महेश सर माझ्या आयुष्यात आले आणि आम्ही आमचा जेव्हा परिचय झाला आणि मी त्यांना माझी ही रुखरुख बोलून दाखवली की मी कलाकार आहे परंतु मी आता मतिमंद मुलांसाठी काम करतोय, तर त्यांनी मला सांगितलं की सर तुम्ही जरी दिव्यांगांमध्ये काम करत असता तरी तुम्ही कलेच्या क्षेत्रामध्ये देखील काम करू शकता. आणि मग त्याच्यानंतर मी माझा दिव्य स्वरनृत्यम नावाचा एक ऑर्केस्ट्रा सुरू केला आणि त्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून आपण माझं काम जे आहे ते दिव्यांगांपर्यंत पोहोचवतो. मला आज इथे हे सांगायचं आहे की माझ्यातला एक कलाकार जिवंत ठेवण्याचं काम जे आहे ते महेश सरांनी केलं. आणि मी जेव्हा सकाळी जुन्नरवरनं निघालो, मला असं अजिबात कुठे वाटत नव्हतं की मी श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला जातोय. मला असं वाटायचं की महेश सरांच्या कार्यक्रमाला जातोय. आणि आज इथे आलो तेव्हा आपला निलेश आहे, तर तो ज्या पद्धतीने गातोय तर त्याच्यामध्ये मला खरं तर हा म्हणजे छोटा मुंह बडी बात होईल, परंतु निलेशमध्ये मला आज भागवत सर दिसत आहेत. आणि माने सरांनी जसं सांगितलं तसंच की महेश सॉरी निलेश की जेव्हा जेव्हा तू परफॉर्मन्स करशील तेव्हा सरांसाठी एक इथे सीट ठेवावं, ज्याच्यातून आपल्याला एक अनुभूती होईल की सर आजही आपल्यासोबत आहे. आणि खरंच मला वा मला आत्ताही म्हणजे अगदी मी श्रद्धांजली वाहताना सांगतो की सर जरी शरीराने आपल्यातून गेलेले असतील तरी मनाने मात्र आपल्या सगळ्यांमध्ये आहे. मी माझ्या नंदनवन परिवारातील सगळ्या बौद्धिक अक्षम मुलांकडनं किंवा आपले जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांच्याकडनं सरांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यावेळेसपासूनची जी काही महेश सरांशी गट्टी जमली तर ती त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमचा सगळ्यांचा एकमेकांशी संपर्क होता. एक दिवस महेश सरांचा मला फोन आला आणि ते म्हटले की मला अजित सर रेडिओ दुरुस्त करायचा आहे. तर मी म्हटलं महेश सर तुम्ही रिक्षाने दिल्ली गेटला या, आपण शिवाजी रेडिओमध्ये जाऊ. आणि ते रिक्षाने आले आणि आम्ही रेडिओ दुरुस्त करायला घेऊन गेलो. त्यांच्या खांद्याला एक पिशवी असायची मोठी आणि त्याच्यामध्ये सात आठ छोटे मोठे रेडिओ होते, आयपॉड होते. मी म्हटलं महेश सर एवढे? ते म्हटले आता काय करायचे, दुरुस्त करायचे आणि आनंद प्रेममधल्या बऱ्याचशा मुलांना देऊन टाकूयात आपण, ते ते वापरतील. मी म्हटलं महेश सर तुम्ही रेडिओ किती ऐकता? ते म्हटले अंधशाळेत असल्यापासून माझं एकमेव सोबती रेडिओ. आणि त्यात जे काही त्यांनी शास्त्रीय संगीत, सकाळच्या प्रादेशिक बातम्या, संध्याकाळच्या प्रादेशिक बातम्या, ह्याचं जे काही पुणे आकाशवाणी, अहमदनगर आकाशवाणी, अस्मिता वाहिनी, मुंबई आकाशवाणी, ह्या सगळ्यांचं जे काही वर्णन सांगितलं, रोजचं काही त्यांचं शेड्यूल असतं केंद्रांचं, किंबहुना असा एखादाच श्रोता असू शकतो की ज्याचं सगळं पाठ होतं की जे खूप वाखाणण्याजोगं होतं.
सोलापूरमध्ये सुद्धा त्यांनी सेवा दिलेली आहे. तिथे ते एका शाळेवर शिक्षक होते, म्हणून तिथल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी प्रचंड प्रमाणात हळहळ व्यक्त केली, खूप दुःख व्यक्त केलं आणि सोलापूरमध्ये एक छोटीशी श्रद्धांजली सभा दिनांक एक जूनलाच तिथे त्यांनी केलेली आहे. तरी सोलापूरकरांनी सुद्धा महेश सरांच्या स्मृती जागवलेल्या आहेत. महेश सर जातेवेळेस कदाचित म्हणले असतील, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटीन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. जे त्यांनी छप्पन वर्षाचे होईपर्यंत प्रचंड सामर्थ्य निर्माण केलं.
कोणी संत रामदासांनी म्हटलंय की देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हीच क्रिया धरावी. हे महेश सर आम्हाला नेहमी सांगायचे. म्हणजे त्यांचा आज देह आपल्यात नसला तरी त्यांची कीर्ती ही खूप मोठी आहे, थोर आहे आणि ती आपल्या प्रत्येकाच्या त्या कीर्तीचा, त्या स्मृतीचा सुगंध प्रत्येकाच्या हृदयात हा नेहमीच दरवळत राहणार आहे. महेश सरांबद्दल, महेश सरांच्यामुळेच खरं तर मी देखील घडलेलो आहे. आमच्यावर महेश सरांचे खूप खूप असे उपकार आहेत आणि महेश सरांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, चालण्यामध्ये, वर्तनामध्ये जिवंतपणा होता. एक विद्यार्थी अवस्था असल्यासारखं ते जीवन जगले. जे काही नवे ज्ञान असेल ते त्यांनी प्राप्त करण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा ते इतरांना स्प्रे इतरांकडे स्प्रेड करण्याचा, इतरांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. विश्वनाथ नवले असेल, असे काही काही विद्यार्थी महेश सरांनी खूप त्यांना जपलं, त्यांना मोठं केलं. अशी महेश सरांची थोरवी खूप मोठी आहे. अंधजगतावर महेश सरांचे खूप खूप ऋण आहेत, म्हणजे उपकार आहेत. त्यामुळे आता शेवटी इथे जमलेल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की एकदम साधारण जीवन न जग न जगता आपला देह कसा इतरांच्या उपयोगी येईल असाच आपण विचार करावा. जाता जाता एवढंच म्हणेल, नाशवंत देह जाणारा सकळ, आयुष्य घातकाळो सावधान. धन्यवाद.
तुझ्या शिवाय जगले हसले कणी कपाळी अवधूत केले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, उरलं माझं सोडून जाते गावी. अखेरचा तुला दंडवत सोडून जाते अखेरचा तुला दंडवत सोडून जाते.